स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्स मध्ये नेहमीप्रमाणे यंदाही खूप जल्लोषात सरस्वती पूजन तसेच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि 9वी व 11वीच्या विद्यार्थ्यांना फ्रेशर्स पार्टी देण्यात आली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी साहिल सर, भूषण सर आणि ट्युशन बद्दल आपले मनोगत व्यक्त केले. यांच्यासारखे उत्कृष्ट आणि सोप्या भाषेत शिकवणारे शिक्षक जीवनात खूप कमी मिळतात, असे ते म्हणाले. तसेच ट्युशनचा निरोप समारंभ असल्याकारणाने विद्यार्थी या क्षणी भावूक झालेत. आम्हाला ट्युशन सोडून जावेसे वाटत नाही, असे मनोगत विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात काही मनोरंजक गेम्स घेण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांतर्फे सुंदर असे नृत्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांमधील कलात्मक गुणांना प्रदर्शित करण्याचे एक स्थान प्राप्त होत असते. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणे देखील आवश्यक असतो आणि या अकॅडमीमध्ये ती संधी विद्यार्थ्यांना मिळत असते. तेव्हा उमरेड शहरात एकमेव सर्वोत्कृष्ट निकाल देणारी स्कॉलर अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्यासाठी आजच संपर्क करा. वर्ग 10वा 2026 साठी प्रवेश देणे सुरू आहे. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.